RAHATA तालुक्यातील कोल्हार येथील ओम साई मनोमिलन ग्रुपच्या वतीने कासार समाजातील घटस्फोटित विधवा आणि विधुरांसाठी मनोमिलन स्नेहसंमेलनाचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. ओम साई मनोमिलन ग्रुपचे अध्यक्ष तथा जागतिक कासार समाज फाउंडेशनचे अहमदनगर जिल्हा कोषाध्यक्ष बालमटाकळी येथील सामाजिक कार्यकर्ते नारायण अंदोरे यांच्या संकल्पनेतून कोल्हार येथे पार पडलेल्या या भव्य स्नेह संमेलनात राज्यभरातून आलेल्या इच्छुक वधूवरांसह कासार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. देवेंद्र शेटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या वधूवर परिचय मेळाव्यासाठी माजी खासदार तुकाराम गडाख, कोल्हारचे माजी सरपंच सुरेंद्र खर्डे, अमोल खर्डे, संदीप चिमटे, दास कुंभकर्ण आदींसह राज्यभरातून आलेले कासार समाजातील पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी नारायण अंदोरे यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत भविष्यातही त्यांनी असेच सामाजिक उपक्रम राबवून बांधिलकी जपावी अशा शुभेच्छा दिल्यात.
आपण असं म्हणतो की समाजापासून वंचित असलेल्या घटस्फोटीत, विधूर, अपंग असे जे समाज बांधव काही कारणामुळे, व्यक्तिगत कारणामुळे, सामाजिक काही अकलनीय वातावरणामुळे ही जी मुलं आणि मुली या ठिकाणी आलेली आहेत, पालकाचं आणि मुलामुलींचं या ठिकाणी ओम साईच्या ग्रुपच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो की मुलांचे पालक आले, मुलं आली, मुली आल्यात, मुलींचे पालकही आले. माझं असं स्पष्ट मत आहे की आपली व्यथा मांडण्यासाठी या ठिकाणी स्टेज तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. हे स्टेज उपलब्ध करून देण्याचा उद्देश एकच की आपलं मुलं आणि मुली काही कारणामुळे घरी आहेत, कदाचित 2 वर्ष झाले असतील, 4 वर्ष झाले असतील, कदाचित 5-1 वर्षही झाले असतील. मग अशा मुलामुलींचे पालक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना माझी नम्र विनंती आहे की स्टेजवर मुली 2 असतील, 4 असतील, मुलं 5-25 असतील, पण त्याहीपेक्षा आपण या ठिकाणी ज्याला आम्ही म्हटलेलंच आहे की मनोमिलन, तुम्हाला एखादी मुलगी योग्य वाटली, तिच्या पालकाशी संबंध साधा आणि असा योग आणा की कदाचित या ठिकाणी या मुलामुलींचा योग येण्याचा प्रयत्न झालेला आहे, नव्हे तो यशस्वी झालेला आहे. आणि मग ज्यांनी श्रम घेतलेत, गेले महिना 2 महिने झालं या ठिकाणी श्रम घेतलेत, आटापिटा केला, सामाजिक बांधिलकी स्वीकारून त्यांनी हा जो प्रयत्न केलेला आहे, या प्रयत्नाला आपण प्रतिसाद द्यावा.
आज एक विवाह आगळा वेगळा विवाह संमेलन नाविन्यपूर्ण वधूवर परिचय मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी आज आपण इथे सगळे जमलेले आहात. त्या अनुषंगाने आज दासभाऊ कुंभकर्ण आणि नारायणरावजी रावंदोरे यांनी एक खरोखर एक चांगला उपक्रम समाजापुढे आज आपल्या सगळ्यांसाठी ठेवलेला आहे. जे काही कार्य आजपर्यंत समाजात कुणी केलेलं नाही ते कार्य या मनोमिलनच्या माध्यमातून आज आपणाला पाहावयास मिळत आहे. हे जे यश जर तसं बघितलं तर कासार समाजाचं यश याच्याकडं या दृष्टीकडून या कार्यक्रमाकडं आपण बघितलं पाहिजे. नांदगाव कासार समाज अध्यक्ष या नात्याने जागतिक कासार समाज फाउंडेशन आयोजित पहिलं महाधिवेशन नांदगावला दिनांक 18, 19, 20, 2019 रोजी स्वर्गवासी सेठ जगन्नाथ ताराचंद कासलीवाल दिगंबर जैन धर्मशाळा नांदगाव येथे आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अधिवेशनासाठी आज जमलेल्या सगळं कासार समाज बांधवांना नांदगावला या कार्यक्रमासाठी मी आमंत्रित करत आहे.
नारायण नांदुरेंच्या कुटुंबाच्या बाबतीत, नारायण नांदुरेंच्या बाबतीत आजचा हा दिवस खूप अनमोल ठरणार आहे की साई चरणी त्यांची निस्सीम श्रद्धा आणि कासार बांधवांचं जे कल्याण होण्यासाठी ते यथोचित प्रयत्नात असतात.
त्यासाठी जागतिक कासार समाज फाउंडेशनतर्फे व माझ्या कुटुंबांतर्फे नारायण अंदुरे यांचं मी दोन शब्दात अभिनंदन करतो. अभिनंदन त्यांचं दोन शब्दात होऊ शकत नाही की नारायण अंदुरे आणि त्यांचा परिवार हा नेहमी कासार समाजाच्या उन्नतीसाठी नेहमी अग्रेसर असतो. आज जो नारायण अंदुरेंनी गेल्या 2-3 महिन्यापासनं हे ॲक्च्युली व्यथा नारायण अंदुरेंनी आमच्याकडे दास भाऊन आम्ही एकत्र गाडीत असतानाच व्यथा त्यांनी व्यक्त केलेली होती की दादा आपला नासा कार्यक्रम घ्यायचा आहे. तर माझी शोकांतिका आहे, मी नारायण अंदुरेंना काही ठराविक गोष्टीपासून थोडंसं मी त्यांना सपोर्ट करता नाही आला, पण त्यांच्या पाठीमागं माझे आदरणीय गुरु दासभाऊ कुंभकर्ण निश्चित पाठीमागे उभे राहिले की त्यांचा हा कार्यक्रम आज यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसत आहे. नारायण अंदुरे हे प्रमुख बालम टाकीचे छोटे व्यापारी, बाजारहाट करणारे, यात्रा करणारे, हातावर म्हणजे त्यांची कमाई इतकी कमी पण तरी पण त्याच्यातला एक वाटा समाजासाठी उन्नतीसाठी ते बाजूला काढत असतात. तर त्यांचा एक आमच्यासारख्या व्यापाऱ्यांनी आणि माझ्यापेक्षाही मोठे जे व्यापारी असतील त्यांनी आदर्श घ्यायला पाहिजे.
टीम लीडर्स समोर मांडला आणि पाहता पाहता त्याचं रूपांतर इतक्या मोठ्या वटवृक्षात झालं की खरोखर आज मला धन्यता वाटते. मी अतिशय छोटा कार्यकर्ता आहे. या कार्यक्रमाचे मुख्य अध्यक्ष माननीय तुकारामजी पाटील गडाख यांच्याबरोबर मी गाडीत येताना त्यांचे विचार मी ऐकले. त्यांना वारकरी संप्रदायाचा प्रचंड असा, त्यांचे गुरु आणि माझे गुरु एकच आहेत, त्यांना प्रचंड असा वारकरी संप्रदायाचा अभ्यास आहे. त्यांनी घटस्फोटितांची अनेक दुःखे येताना आमच्याबरोबर गाडीत बोलले. अतिशय प्रचंड अभ्यास असलेले माननीय तुकाराम पाटील गडाख या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तसेच कोल्हारचे सरपंच माननीय सुरेंद्रजी खडले आणि सर्वच आमचे डायसवरील सर्व आमचे प्रमुख पदाधिकारी उभे राहिले. त्यांना मी प्रथमतः या कार्यक्रमाच्या निमित्ताने जागतिक कासार फाउंडेशन आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम कासारांच्या वतीने मी प्रथम मानाचा मुजरा करतो आणि त्यांना असंच प्रेम आमच्या समाजावर असू द्यावं अशी विनंती करतो. आणि परत एकदा खरं म्हणजे माझ्या आधीचे सर्व श्रोते वक्ते बोललेले आहेत, मी काही जास्त बोलत नाही, परंतु मी सर्व कासार बांधवांना अशी विनंती करील की गेली 2 ते 3 दिवस आम्ही ज्यावेळेस नगर दक्षिण जिल्ह्याचा दौरा केला त्यावेळेस असं लक्षात आलं की आतापर्यंत आपल्या कासार समाजाचे प्रमुख स्वतःला जे प्रमुख म्हणून घेतात त्यांना मी नाव ठेवत नाही, मला अधिकार नाही. त्यांचं प्रचंड कार्य कासार समाजामध्ये आहे, परंतु सर्वसामान्य उपेक्षित खेड्यातील लोकांपर्यंत आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस त्या समाजातील खेड्यातील बांधवांना अतिशय आनंद झाला. आणि ज्यावेळेस कासार समाजाचे एक सर्वसामान्य कार्यकर्ते आपल्याकडे अधिवेशनाचं आमंत्रण घेऊन आले त्यावेळेस त्यांना आनंद झाला. मी सर्वांना परत एकदा विनंती करेल की या अधिवेशनासाठी सर्वांनी नांदगावला उपस्थित राहावं.
मी सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाला माझ्या कुटुंबाच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. एक खूप अतिशय चांगला कार्यक्रम, स्तुत्य उपक्रम या ठिकाणी नारायण अंदुरे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी सुरू केलेला आहे. सकाळी आमची काही कासार बांधवांशी चर्चा झाली आणि तुम्हाला मला सांगावंसं वाटेल की आमच्या कोल्हारमधला कासार समाज आणि आमच्या कुटुंबाचं खूप अतूट नातं आहे. कोल्हारमध्ये साधारणतः एक 15-20 घरं असतील कासार समाजाचे, परंतु गेल्या कैक पिढ्यांपासून माझ्या आजोबा पंजोबांपासून या कासार समाजाशी आमचं एकदम घट्ट असं नातं आहे. त्यामुळं मला त्या समाजामध्ये चाललेल्या घडामोडींबद्दल सुद्धा खूप बऱ्यापैकी माहिती आहे. मी सकाळी पत्रिकेवरचं नाव बघितलं, मनोमिलन ग्रुप, आणि या कार्यक्रमाचा उद्देश तर आयोजकांनी सांगितलं की साठलोट घटस्फोटित विधवा विधुरांसाठी जे त्यांची लग्न लावून देणे, काही समाजातील त्यांच्या नवरा बायकोतली भांडणं असतील ते भांडणं मिटवणे, हे सगळं काम या ग्रुपमार्फत केलं जाणार आहे. खूप चांगली गोष्ट त्यांनी सुरू केली. पण मी सकाळी म्हटलं की कोल्हारच्या कासार समाजाची उपस्थिती मला इथं खूप कमी जाणवली. म्हणजे ज्या गावामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला गेला, बोट्यावर मोजण्या इतकेच मला कोल्हारमधले लोक दिसतात आणि म्हणून ह्या लोकांचं, ह्या वधूवरांचं मनोमिलन तुम्ही करताय, खूप चांगली गोष्ट आहे. पण मला वाटतं तुमच्या समाजातलं ज्येष्ठांमध्ये पहिलं मनोमिलन होणं गरजेचं आहे. माझे वडील नेहमी, कारण आमचं मी सांगितलं की खूप पिढ्यानपिढ्याचे आमचे आणि कासार समाजाचे प्रेमाचे संबंध आहेत. तर माझे वडील नेहमी चेष्टेने म्हणायचे की 50 कासार बाजारला गेले आणि जोडीदार नाही म्हणून परत आले, कारण कोणाचंच कोणाशी मेळ बसत नाही, पटत नाही. आजही कोल्हारमध्ये काही प्रमाणात ती वस्तुस्थिती आहे. तर माझी विनंती आहे, तर बरेचसे ज्येष्ठ लोक आलेले की आपल्यातले मतभेद आपण जर दूर केले आणि समाज खूप थोडा आहे आणि सगळ्यांनी जर एका जीवाने एकोप्याने राहिले, आपल्यातली भावबंदकी, आमच्या मराठी समाजात तर भावबंदकी खूप टोकाची असते, परंतु मी कोल्हारमध्ये कासार समाजाची सुद्धा भावबंदकी पाहिली की गेल्या अनेक पिढ्यांपासून त्यांच्यामध्ये वाद आहेत आणि ते भविष्यात संपावेत यासाठी सुद्धा या ग्रुपच्या मार्फत काहीतरी काम केलं जावं. आणि ज्यावेळेस तुमच्या तुमच्या आपसातले वाद मिटतील तर मला वाटतं तर हे वधूवरांच्या बाबतीमध्ये काही घटस्फोट होत असतील, कुठं वाद होत असतील, तर हे सुद्धा मिटण्यास खूप मोठी मदत त्याची होईल याची मला खात्री आहे.
शाळा कॉलेजच्या पुस्तकामध्ये या गोष्टी तुम्हाला कधीच पाहायला मिळणार नाही. आणि म्हणून आमच्याकडे धर्माचं उत्तम पठण केल्याच्या शिवाय उत्तम प्रकारचा संसार होऊ शकत नाही. बायको अशी गोष्ट नाहीये का ती घोडेगावच्या बाजारात जा एखादा बैल मारकाय आणि बदलून आणा, किंवा एखादी म्हैस कमी दूध देते जा आणि दुसरी घेऊन या. बायको अशी गोष्ट नाही का तुम्हाला वारंवार बदलता येते. आणि म्हणून बायको मिळाली की तिच्याबरोबर ती ॲडजस्टमेंट करणं आणि बाईनी सुद्धा पुरुषाबरोबर ती ॲडजस्टमेंट करणं, हे दोन्ही प्रकार एकमेकांनी एकमेकाबरोबर ती जर केले तर मला वाटतं का संसारामध्ये बाधा येण्याचं काही सुद्धा कारण येऊ शकत नाही. म्हणून जमलेल्या वधूंना, जमलेल्या वरांना माझी विनंती राहील का आज बऱ्याच जणांचे विवाह या ठिकाणी जमतील, पण जमल्यानंतर ते कडेला कसे न्यायचे याच्यासाठी तुम्ही आणि या गोष्टीचा जर अभ्यास केला तर तुमचे विवाह कडेला गेल्याच्या शिवाय राहणार नाही. आज जेवढे विवाह या ठिकाणी जमतील त्यांचे संसार 100% यशस्वी झालेच पाहिजे आणि ते कडापर्यंत जायलाच पाहिजे, अशी माझी व्यक्तिगत भगवंताला आपणासाठी प्रार्थना आहे.
नाही, पण काही अनावधानाने, काही नैसर्गिक कारणाने आणि काही दुर्दैवाने त्यांच्यावर जे काय आता त्यांचा जोडीदार जो काही हरपलेला आहे आणि त्यासाठी जो आगळा वेगळा कार्यक्रम जो नारायणराव अंदुरे यांनी आयोजित केलेला आहे तो खूपच वाखाणण्यासारखा आणि स्तुती करण्यासारखा आहे.
हा वधूवर परिचय मेळावा तसेच स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी ओम साई मनोमिलन ग्रुपचे अध्यक्ष नारायण अंदुरे, कार्याध्यक्ष दास कुंभकर्ण, सचिव संतोष पोफळे, सहसचिव मुकुंद कोळपकर, सदस्या छाया कोळपकर, सुनीता अंदुरे, जयश्री गाडेकर, कृष्णा अंदुरे, ओमकार अंदुरे आदींसह समाज बांधवांनी मोलाचे योगदान दिले. हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात यशस्वी केल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते नारायण अंदुरे यांनी मान्यवरांसह सर्व समाज बांधवांचे आभार मानले.
साई मनोमिलन ग्रुप मार्फत हा जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे, याच्या अगोदर 24/5/2018ला आपण फ्रेश वधूवर मेळावा घेतला होता, परंतु त्यात मुलींची संख्या कमी होती. आपण त्यामुळं आम्ही हे ग्रुपने असं विशेष झाला आमचा दासभाऊचा आमचा, त्यावेळेस विषय असा ठरला की हे जे समाजात आपले घटक आहेत दुर्लक्षित, यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्या हिशोबाने ज्यावेळेस आमचा हा विषय झाला तर आम्ही ते आव्हान केलं आणि हा कार्यक्रम आज आयोजित केला. तर हे जे समाज बांधव आहेत, आज जी उपस्थिती दिली त्यांचे आम्ही सदैव ऋणी राहू, मनापासून त्यांचे आभार.
5-6 महिन्यापूर्वी मी, नारायण भाऊ, सौरभ कोळपकर आणि आमची टीम सहज बसलो असताना आमच्या लक्षात किंवा बोलता बोलता एक विषय निघाला की आपल्या समाजात अनेक प्रकारचे लोक दुर्लक्षित आहेत, ज्याप्रमाणे विधूर, विधवा, त्याच्यानंतर घटस्फोटित आणि खास करून साटलोटं म्हणजे मुलगा आणि मुलगी एका घरात असतात, परंतु मुलीला स्थळ येतं पण मुलाला येत नाही. त्यामुळे पालक काय करतात, त्या मुलीला बाजूला ठेवून माझा आधी मुलाच लग्न करायचं असं म्हणतात. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की हे मुलं खूप मोठे झाले, म्हणजे 30, 32, 35पर्यंत त्यांचं वय गेलं. त्यामुळे त्यांनी आईवडिलांचा विचार न करता, कुणालाही न घाबरता आपलं निर्णय घेतला आणि ते वाम मार्गाला लागलेले आहेत, काही चुकीच्या मार्गाला लागलेले आहेत. हे सर्व दृश्य बघता आम्हाला असं वाटलं, आपण आत्तापर्यंत समाजात फ्रेश वधूवर मेळावे भरपूर झालेले आहेत, परंतु हा आपण आगळा वेगळा मेळावा का घेऊ नये? आणि त्यासाठी आम्ही निर्णय घेतला आणि ह्या कामाला आम्ही 5 महिन्यापूर्वी सुरुवात केली.
आणि आम्ही आज या कार्यक्रमासाठी स्पेशल मालेगाववरनं इथं आलो आहे. माझ्या मामांनी याच्या अगोदर पण हा कार्यक्रम केलेला आहे. जवळजवळ एक वर्ष होत आले. त्याच्यानंतर ते साई पालखी करता आणि सच्चरित्राचं पारायणसुद्धा करता. असे भरपूर उपक्रम राबवतात ते समाजासाठी. समाजाला त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, समाजाला आपण काहीतरी दिलं पाहिजे, समाजामध्ये आपण जन्माला आलो आहे त्यासाठी.
प्रतिनिधी सचिन बनसोडेसह किरण सोनवणे, MY NEWS, कोल्हार.